देशासमोरचं सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे दारिद्र्य किंवा गरिबी. ही गरिबी अनेक वर्षांपासून भारतामध्ये आहे, आजही आहे आणि ही दारिद्र्य संपण्याचं नाव घेत नाही आहे. अशा काळात भारतीय अर्थव्यवस्थेचं सर्वात मोठं आव्हान म्हणून आपण याला म्हणतो. यासाठी आपण अनेक प्रयत्न केले, अनेक सरकारांनी प्रयत्न केले, त्यामध्ये गरिबी हटाव असो किंवा इतर विविध योजना असो, मात्र दारिद्र्य इथले संपत नाही आहेत. यासाठी दारिद्र्याचे नेमकी कारणं काय आहेत आणि या दारिद्र्य संपवण्याचे किंवा दारिद्र्य निर्मूलनाचे नेमके उपाय काय असतील हे अतिशय चांगल्या पद्धतीनं अभिजित बॅनर्जी, म्हणजे अर्थातच नोबेल पारितोषिक विजेते अभिजित बॅनर्जी आणि एस्थर डुफ्लो यांनी लिहिलेलं एक पुस्तक, ते पुस्तक म्हणजेच पुअर इकॉनॉमिक्स, अर्थातच गरिबीचे अर्थकारण. या पुस्तकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गरिबीचं कारणमीमांसा त्यांनी केलेली आहे आणि या गरिबीवरचे उपाय काय असतील हे यामध्ये चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. म्हणून नक्कीच आपण पुअर इकॉनॉमिक्स नावाचं जे पुस्तक आहे ते प्रत्येकाने वाचण्यासारखं असं पुस्तक आहे. त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं जगातल्या विविध त्यामध्ये उपायांचे त्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, विविध तज्ज्ञांचं मत त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, देशामधली सध्याची परिस्थिती चांगल्या पद्धतीने त्यामध्ये मांडण्यात आलेली आहे. असं हे असलेलं पुस्तक आहे पुअर इकॉनॉमिक्स.